अनुभवातून आपल्याला जसं कडू गोष्टी पचवायला आपण शिकतो, तसं ते कडुलिंब आणि गूळ यांचं मिश्रण खायची सवय लागली. आज आपण कौतुक करतो अक्षय कुमारचं आणि शाहरुख खानचं आणि आमिर खानचं, की वयाच्या 58व्या वर्षी आणि 60व्या वर्षी तेवढे फिट आहेत. त्याच्या मागे जरी त्यांची लाईफस्टाईल खूप अति उच्च दर्जाची असली तरीसुद्धा डिसिप्लिनसुद्धा खूप जास्त चांगल्या पद्धतीने ते फॉलो करतात. लव्ह अँड या गोष्टी आहेत, it's a part of life. पण तिचा end motto is to become a doctor. तर मला असं वाटतं की ते बयोने जास्त फोकस करायला हवं.
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. गुढीपाडवा आहे आणि त्याच निमित्ताने chotya bayochi motthi swapna या मालिकेच्या सेटवर आहे आणि विक्रम सर माझ्यासोबत आहेत. कसे आहात?
मी मस्त.
खूप छान दिसताय आणि वेगळा लुक आहे, म्हणजे डॉक्टरच्या लुक नंतर हा लुक आहे. कसं वाटतं आता या लुक?
खूप छान वाटतंय. एक सणाचं सेलिब्रेशन चाललंय आणि जेव्हा सेटवर असं एखादं सणाचं शूटिंग सुरू होतं तेव्हा आपल्यात पण एक उत्साह येतो, कारण रेग्युलर सीन्स शूट होतच असतात. पण एकदा फेस्टिवल मोड सुरू झाला की जरा आपण पण एखाद्या पिकनिकला आल्यासारखं एक राहतं. छान छान कपडे घालतो, छान जेवण येतं आणि त्यामुळे मजा येते आता सध्या हे सगळं शूट करताना.
तर आत्ता गुढीपाडवाचा सगळं चालू आहे, सेटवर सेलिब्रेशन चालू आहे, पण मालिकेत ट्विस्ट पण येणार आहे. त्या ट्विस्टबद्दल काय सांगाल?
हां, ट्विस्ट तर आमच्या मालिकेत सततच येत आहेत सध्या. पण आता खूप गोष्टी घडत आहेत. म्हणजे जसं विशालची आई अचानक समोर आली आहे आणि मी दवाखान्यात हॉस्पिटलमध्ये जॉईन केल्यापासून बऱ्याच गोष्टी घडल्या आहेत. तसं bayo आत्ता इतके दिवस आमच्याबरोबर राहत नव्हती. bayo मोकल काकूंकडे राहत होती. पण आता कदाचित bayo पुन्हा एकदा या घरात येण्याची शक्यता आहे, जी शुभंकरला खूप आशा आहे की bayo पुन्हा एकत्र येईल इकडे आणि सगळं पूर्वीसारखं जसं देवगडला आम्ही राहायचो कोकणात लीपच्या आधी, तसं एकत्र कुटुंबात आम्ही एकत्र राहू अशी आशा आहे. बघू तो ट्विस्ट आता एक्झॅक्टली कधी येतोय.
लवकरच तो ट्विस्ट येईल आणि मी जसं त्यांच्याशी पण म्हणाले ते म्हणजे ट्विस्ट आमच्या मालिकेत चालूच आहेत, <laughs> पण पर्सनल लाईफमध्ये गुढीपाडव्याचा सण कसा साजरा होतो काय सांगाल?
खूप छान साजरा होतो. सकाळ कडू खाऊन होते, दुपारच्या जेवणाला मस्त छान गोडधोड खातो आपण, पण छान असतं. आणि लहानपणी मला ते फार कसं तरी व्हायचं, कडुलिंब आणि गूळ आणि आपण जे धणे खातो सकाळी सकाळी. पण आता चव लागली इतक्या वर्षांमध्ये त्याची, त्यामुळे तो हळूहळू अनुभवातून आपल्याला जसं कडू गोष्टी पचवायला आपण शिकतो तसं ते कडुलिंब आणि गूळ यांचं मिश्रण खायची सवय लागली आणि नंतर पुरणपोळी, श्रीखंड जे काय असतं, आमरस असतो कधी, तर ती मजा असते. एक सण कुठलाही असला घरात की उत्साहाचं वातावरण असतंच.
बरं, गोड पदार्थ तुम्ही म्हणालात की पुरणपोळी वगैरे असं कधी बनवायला मदत केली आहे काय सांगाल?
<laughs> नाही नाही, मी हे आईला आणि घरात सुद्धा पुरण ते हे करतात ना, क्रश करतात, त्याला मीच करतो मदत.
पण बनवायला, लाटायला वगैरे नाही मदत केलेली.
बरं, आपण नेहमी संकल्प करतो, म्हणजे नवीन वर्षाचा संकल्प असेल. 1 जानेवारीला आपण इंग्रजी वर्ष नवीन सुरू करतो, पण आता मराठी नवीन वर्ष सुरू झालेलं आहे.
हं.
संकल्प करतो, तर यावेळेस तुमचा संकल्प काय असणार आहे, की कसं काय हवंय लाईफमध्ये, काय असेल संकल्प?
खरं तर चाललंय, बरं चाललंय सगळं. संकल्प करायची काही गरज नाही. पण साखर बंद केली मी गेल्या 3 दिवसांपूर्वी म्हणजे आणि बाकी असा संकल्प करावा असं काय <chuckles> असं काही नाही, आत्ता तरी असं डोक्यात नाही आलं.
साखर बंद केली ती 3 दिवसांपुरतीच, म्हणजे पुरतीच की अजून पुढे?
नाही, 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 नाही. बरंच आपण साखरेचे इफेक्ट्स बघतो ना शरीरावर होणारे. त्यामुळे मी असा विचार केला, की आपण बाकीच्या गोष्टी कंट्रोल नाही करू शकत, कारण आपलं शेड्यूल इतकं विचित्र असतं. 12-12, 14-14 तास आपण काम करतो. त्यातली ॲटलीस्ट आपण साखर काढून घेतली. मग इथे चहा खूप होतो. म्हणजे 10-10, 12-12 कप चहा होतो. त्यातनं साखर इतकी पोटात जाते आणि अदरवाईज आता या एजमध्ये नाही लक्षात येत आपल्याला, पण काही वर्ष आपल्याला जसं आज आपण कौतुक करतो अक्षय कुमारचं आणि शाहरुख खानचं आणि आमिर खानचं, की वयाच्या 58व्या वर्षी आणि 60व्या वर्षी तेवढे फिट आहेत. त्याच्या मागे जरी त्यांची लाईफस्टाईल खूप अति उच्च दर्जाची असली, तरीसुद्धा डिसिप्लिनसुद्धा खूप जास्त चांगल्या पद्धतीने ते फॉलो करतात. त्यामुळे मी विचार केला, की आपल्याला तेवढं सगळं शक्य नसलं तर किमान एक गोष्ट आहे जी आपण कंट्रोलमध्ये आणू शकतो, की त्याचा आपल्या हेल्थ बेनिफिट्स आणि लॉन्गेटिव्हिटीसाठी खूप फायदा होईल. म्हणून मी आता बंद केली आहे.
पुन्हा आपण आता मालिकेकडे येऊयात आणि मालिकेत जे काही आता सुरू आहे, म्हणजे bayo आणि विशाल सरांची केमिस्ट्री किंवा त्यांच्यात फुलणारं हळूहळू प्रेम, या बाबतीत काय सांगाल?
खूप छान आहे, पण पर्सनली बाप म्हणून मला विचाराल तर मला त्या प्रेमापेक्षा माझ्या बयोने डॉक्टर होणं हे जास्त महत्त्वाचं आहे. त्यांच्यात सायमल्टेनियसली प्रेम फुलते. ऑब्व्हियसली सिरियलने लीप घेतली आहे. आता ते तरुण मुलांची गोष्ट सुरू झाली आहे. पण या सिरियलचा जम जो आहे, जो मूळ गाभा आहे या सिरियलचा, की एका गावाकडची मुलगी जिला कळतंय की आपल्या गावात या रुरल एरियामध्ये कुठेही आपले डॉक्टर्स नाहीत. 20-20 किलोमीटर, 25-25 किलोमीटर डॉक्टरसाठी जावं लागतंय आपल्या अख्ख्या गावकऱ्यांना आणि आजूबाजूच्या तालुक्यामध्ये सुद्धा डॉक्टर नाही आहे. ती ओढ घेऊन तिच्या आईची एक स्वप्न उराशी बाळगून ती मुलगी मुंबईला आली डॉक्टर बनण्यासाठी. आता या ते लव्ह अँड या गोष्टी आहेत, it's a part of life. पण तिचा end motto is to become a doctor. तर मला असं वाटतं की ते बयोने जास्त फोकस करायला हवं, शिक्षण आणि बाकी आयुष्याच्या आनंदासाठी आहेच आहेत लव्ह स्टोऱ्या. <laughs>
Thank you so much आणि तुम्हाला गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद आणि तुम्हालाही.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.